अभिनंदन. आणि अक्षय यशवंत ठाकरे तिवरे आणि चिमण्याकर सुधाकर पाले यांच्याकडून समालोचन करताना पाचशे रुपयाचा बक्षीस आले, आपलं हार्दिक अभिनंदन.
पावती नंबर एकशे एकोणतीस कोणाची हो? एकशे एकोणतीस. बघा तुमचा जोड श्री गणेश प्रसन्न श्रेया अमर पवार कोहली गोपर यांची गाडी मगासपासून खाली आहे. आपलं प्रॉब्लेम काय येऊन आम्हाला सांगा, आणि ते गाडी सोडतायत बघा मग. पावती नंबर एकशे एकोणतीस. अहो बराच वेळ खाली गाडी आहे तिकडं.
फाटी मोकळी करा हो, सुट्टी मेकर फाटी मोकळी करा. हॉलेंडर पंच. सुंदर गाडी सुटते बघा, डावीने पळणारे बाजी आणि बाजी सोबत तेजाबाई, उजवीने पळणारे शिंगम आणि शंभू. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा, बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या, पायथ्यावरनं लक्ष द्या.
तलवडे वाले.
गाड्या आल्या पाहिजे.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. कोण होतं बिंजोरचा मानकरी? उजवीला शिंगम आणि शिंगम सोबत शंभू पळतोय, इकडे तेजाबाई सोबत बाजी पळतोय. अतिशय सुंदर काटाकीर लढत आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली तेजानं.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद. गिरव प्रसन्न एस के ग्रुप चिखले सीताराम पाटील चिखले बिंजोरचे गुलालाचा मानकरी तेजा, तेजासोबत पळाला बाजी दोक्षेत तालुका सुधागड.
नाही रे बाबा, दत्तू शेठ पिंगले कोंदेवडेकरांचा बाजी.